गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, shriram samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच या श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ना, समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, या पृथ्वी तलावर साक्षात लक्ष्मीचा अवतार बरं कोणाचा आहे बरं? तो आहे तो स्त्रीचाच आहे ना, तो महिलेमध्ये आहे. पण ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी आपल्याकडे येण्यासाठी धडपड करतो त्याप्रमाणे आपण स्त्रीला तेवढी इज्जत देतो का बरं? आपण स्त्रीचा तेवढा सन्मान करतो का बरं? कारण ही स्त्री आहे ना, ज्याच्याकडं bhagyashali stree असते त्याच्या जीवनाचं सोनंच होऊन जातं ना. पण भाग्यशाली स्त्रीमध्ये असे कोणते लक्षणं असतात की त्या लक्षणानं एखादा कंगाल मनुष्य सुद्धा श्रीमंत बनू शकतो? त्या आज आपण या या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे कोणत्याही महिलेमध्ये ही लक्षणं जर दिसली ना तर समजून जा ती महिला साक्षात लक्ष्मीचा अवतार आहे. या प्रकारच्या महिला आहेत ना लाखामध्ये एक, म्हणजे ज्यांनाही त्यांची दृष्टी लागते त्या व्यक्तीचं भाग्य रातोरात उघडतं. बघा, असं तुम्हाला सामुद्रिक शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. भारतीय संस्कृती आपल्याला काय शिकवते बरं? की प्रत्येक महिलाचा प्रत्येक पुरुषानं आदर केला पाहिजे. पण आजच्या या कलियुगामध्ये हा आदर होतो का बरं? समर्थांनी बघा या भक्तिरूपानं, या भक्ती मार्गानं प्रत्येकाच्या या विचारांवर एवढा नम्रपणा आणलेला आहे ना की आज बघा, जो समर्थ विचारांमध्ये भक्त आहे, जो भगवंताच्या कार्यामध्ये सहभाग घेतो, त्याचं जीवन किती सुंदर आहे बरं. आणि त्याच पद्धतीनं जर एखादी स्त्री मनुष्याच्या आयुष्यामध्ये आली, एखाद्या पुरुषाच्या आयुष्यामध्ये आली, तर त्याच्या जीवनामध्ये निरंतर ऊर्जा निर्माण होत असते, ज्यावरून त्यांचं भविष्य आणि त्यांची वैयक्तिक माहिती आहे ना ती प्रत्येक मनुष्याच्या कामी येत असते. आणि आपण या निरूपणामध्ये हेच जाणून घेणार आहोत की त्या महिलेमध्ये कोणते गुण असतात. महिलेमध्ये असे गुण दिसले ना की समजून जा ती महिला लाखात एक आहे. आणि अशी महिला ज्याच्याशी लग्न करते तिच्यामध्ये आणि तिच्या कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये आपल्या हिंदू धर्मात महिलांना देवी लक्ष्मीचा अवतार मानलं जातं. आणि जर हे अशा प्रकारचे जर गुण कोणत्याही महिलेमध्ये दिसले तर तुम्ही समजून घ्या की ती देवी लक्ष्मी स्वतः तिच्या हृदयामध्ये वास करते. जरी अशी महिला घरात पाऊल ठेवतात तरी तिची ही सघराची स्वामी बनवते आणि समस्यांपासून मुक्तताच मिळते ना. म्हणून घरात आनंद आणि आनंद नेहमीच राहतो. जो व्यक्ती अशा महिलेशी लग्न करतो तो व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी सुद्धा होतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शुभ आणि अशा गोष्टींना खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपले ज्योतिषशास्त्र आहे ना, एवढं समुद्र आहे की ते प्रत्येक गोष्टीमागील सर्व अर्थाबद्दल तपशीलवार स्पष्टीकरण देतं. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी आपल्या भविष्याशी थेट संबंधित असतात. पण कधी कधी होतं काय की आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. बघा, तुम्ही कधीतरी विचार करा, आपण भक्ती मार्ग करतो तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण झालेलं असतं. मग मनुष्य कंटाळा करतो उपासना करायला, कंटाळा करतो भगवंताची भक्ती करायला आणि मग वाईट मार्गावर जातो ना. पण कधी कधी या वास्तुशास्त्रामध्ये, या शास्त्रामध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत ना, त्यासुद्धा आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे कधी कधी मनुष्याला भक्ती मार्गामध्ये त्याच्या जीवनाचं समाधान होत नाही. मग अशा वेळेला भक्ती मार्ग करून सुद्धा या वास्तुशास्त्राकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या शरीरावर किंवा असे काही गुण असतात ना, आपल्या शरीराच्या रचनेमध्ये काही अर्थ लपलेला असतो. देवाने प्रत्येक माणसाचं शरीर वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलेलं आहे. रंगरूप, स्वतः विचार इत्यादी सर्व काही एकमेकांपासून वेगळे आहेत. म्हणूनच या मानवी शरीरावर ज्या काही खुणा किंवा तीळ आहेत ना, त्यांच्याकडून आपल्याला अनेक गोष्टी कळतात. त्याचप्रमाणे या तिळांमुळं आणि खुणांमुळं आपल्याला भाग्यवान महिलांदेखील महिलांबद्दल देखील माहिती मिळते. काही चिन्हे आणि तीळ असे आहेत ना जे जर महिलांवर काही खास ठिकाणी असतील तर त्याचा थेट परिणाम आहे ना त्यांच्या जीवनावर, त्यांच्या कुटुंबावर होत असतो. तर चला तर आता आपण जाणून घेऊया या भाग्यवान महिलांची ओळख सांगणारे कोणते गुण आहेत. पहिला क्रमांक, ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. शास्त्रानुसार ज्या महिलांच्या मानेवर तीळ असतो अशा महिला ऐश्वर्यशाली असतात. त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या पतीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना कधी करावा लागत नाही. पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. दुसरं म्हणजे ज्या महिलांच्या ओठावर तीळ असतो त्यांना खूप शुभ मानलं जातं. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यांचे शब्द नेहमी खरे असतात किंवा ते खोटे बोलणे टाळतात, कधी कधी अशा महिलांच्या जिभेवर सरस्वती देखील राहते आणि त्यावेळी जर त्यांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसाठी काही चांगलं सांगितलं ना तर तेही खरंही ठरतं. तिसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पंख मऊ असतात अशा महिला आयुष्यभर सुखसोयीचा आनंद घेतात. त्यांच्या या गुणांमुळं त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही फायदा मिळतो. आता चौथं लक्षण पाहूया. चौथं म्हणजे ज्या महिलांच्या नाकाजवळ आणि कानांजवळ तीळ असतो ना त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात आणि अशा महिला त्यांना त्यांच्या सासरच्या किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कधीही कोणती समस्या येत नाही. ते कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. आता पाचवा क्रमांक, उंचीने कमी असलेल्या महिला खूप दयाळू स्वभावाच्या असतात. त्यांच्या मनामध्ये नेहमी दान आणि परोपकाराची भावना असते. ती स्वतःची आणि त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांची चांगली काळजी घेतात. ज्या घरात अशा महिला लग्न करतात ना त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. सहावा क्रमांक, ज्या महिलांच्या नाभीभोवती किंवा तिच्या खाली तीळ असतो अशा महिला त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या पतीसाठी खूप भाग्यवान ठरतात आणि त्यांच्या घरात आगमन खूप शुभ मानलं जातं. अशा महिला घरामध्ये आनंद, समृद्धी आणि संपत्ती घेऊन येतात. अशा महिलांच्या घराची तिजोरी आहे ना कधीही रिकामी राहत नाही. ज्या घरामध्ये ते प्रवेश करतात ना त्या घरात पैशाचं इतर भंडार नेहमीच भरलेलं असतं.
सातवा क्रमांक, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांच्या पायावर कमळ किंवा चक्राचं चिन्ह असतं अशा प्रकारच्या आकार असलेल्या महिलांना खूप भाग्यवान मानलं जातं. अशा महिला त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतात आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या जीवनसाथी देखील त्यांच्या ध्येयांमध्ये यश मिळवतात. क्रमांक आठवा, महिलांचे दात तीक्ष्ण असतात. अशा अनेक महिला आहेत त्यांचे दात काट्यांसारखे तीक्ष्ण असतात. अशा महिलांना कधीही पैशाची संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही किंवा त्या महिला राजयोगाने युक्त असतात. अशा महिला ज्या घरात पाऊल ठेवतात ना त्या घरात सर्व दारिद्र्य आणि दुःख नाहीसं होतं आणि संपूर्ण घर आनंदाने भरून जातं. क्रमांक नऊ, ज्या महिलांच्या डोळ्यांच्या भुबोळ्यांच्या कातळी तपकिरी असते अशा महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रिया माता काळीचं रूप आहेत. काळी असं मानलं जातं की ज्या घरात मातृदेवतेचा आशीर्वाद असतो ते घर आनंद आणि समृद्धीनं भरलेलं असतं आणि अशा घरातील सदस्यांना मोठी उंची मिळते. ज्या घरात अशा महिला राहतात ना त्या घरातील सदस्यांना कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक दहा, बघा हा दहावा क्रमांक आहे ना, हा दहावा क्रमांक शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेला आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा क्रमांक आहे. दहावा क्रमांक म्हणजे केस किती लांब आहेत ना त्या महिला खूप भाग्यवान मानल्या जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात अशा महिलांना त्यांचं संपूर्ण आयुष्य सर्व प्रकारे आनंद मिळवता येतो. त्यांच्यासोबत त्यांच्या जीवनसाथीला करिअरमध्ये यशसुद्धा मिळतं. क्रमांक अकरावा, महिलांच्या कानांवरून ज्या महिलेचे कान लांब आणि थोडेसे रुंद असतील अशा रुंद असतात ना आणि खाली लटकतात अशा महिला खूप शुभ मानल्या जातात. अशा महिलांचं आयुष्य खूप जास्त असतं. त्यांच्या घरामध्ये आगमनाचं घरात सुख समृद्धी राहते. जर अशा महिला एखाद्याच्या दुकानात गेल्या आणि थोडा वेळ उभ्या राहिल्या ना, जर असं झालं तर त्या दुकानामध्ये गर्दी होते. म्हणजे आता बारावा क्रमांक पाहूया. ज्या महिलांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात त्या त्यांच्या पतीसाठी भाग्य आणतात. अशा महिलांचे पती त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी यशस्वी होतात. त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. अशा महिला त्यांचं संपूर्ण आयुष्य खूप आनंदामध्ये घालवतात. क्रमांक तेरा, ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या खूप बुद्धिमान मानल्या जातात. तेच त्यांच्या शहाणपणाचं आणि बुद्धिमत्तेचं सर्व समस्यांना धैर्यानं तोंड देतात. त्यांची कधीही त्यांच्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ दिली देत नाहीत. अशा महिलांना आयुष्यात कधीही कोणत्याही मोठ्या आजारांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक चौदा, ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो अशा महिला खूप भाग्यवान असतात. ज्या महिलांच्या कानावरती गालावरती तीळ असतो त्या हुशारीनं रक्षण करतात. असं म्हणतात की अशा महिलांचं कुटुंब नेहमीच आनंदी राहतं. क्रमांक पंधरा, ज्या महिलांची नाभी मोठी व खोल असते त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. ती ज्या घरामध्ये पाऊल ठेवते ना ते घर आनंदाने भरून जातं. ज्या स्त्रीची नाभी खूप खोल असते आणि डाव्या बाजूला वाकलेली असते अशा महिलांना धनाचं सुख आणि मुलांचं सुख लाभतं. ते ज्या घरामध्ये जातात ना त्या घरात त्यांच्यासोबत आनंदानं समृद्धी धावून येते. त्यांची पूजा केल्यानं देवी लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होते आणि त्यांच्यासह कुटुंबातील सदस्यांवर तिचा विशेष आशीर्वाद यांचा वर्षाव माता लक्ष्मी करते. क्रमांक सोळा, ज्या महिलांचे डोळे मोठे असतात त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा महिला त्यांच्या पतीसाठी खूप फायदेशीर ठरतात. त्यांच्यामुळं त्यांच्या पतींना आयुष्यामध्ये यश मिळतं. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एका महिलेचा हात असतो. जो कोणी अशा स्त्रीशी लग्न करतो ना त्याच्यावर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद राहतो. त्या व्यक्तीला त्यांच्या आयुष्यामध्ये घर, वाहन इत्यादी अनेक सुखसुविधा मिळतात. क्रमांक सतरा, ज्या महिलांच्या पापण्या जाड असतात त्यांना माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. अशा महिला जर घरात गेल्या ना तर घरातील सर्व समस्या दूर होतात. क्रमांक अठरा, ज्या महिलांचा चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा दिसतो अशा महिला खूप भाग्यवान असतात आणि त्यांचं जीवन खूप सोपं असतं. अशा महिलांना आयुष्यात फारशा अडचणींचा सामना करावा लागत नाही. जो व्यक्ती अशा महिलांशी लग्न करतो तो आयुष्यभर आनंदित आनंदामध्ये राहतो. अशा महिलांच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीची कृपा असते.
क्रमांक एकोणीस, जर तुम्ही लग्नासाठी कोणत्याही मुलीला भेटायला गेलात तर एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा. ज्या मुलीशी तुम्ही लग्न करू इच्छितात तिच्या पायाची करंगळी म्हणजे सर्वात लहान बोट तुम्हाला पाहावं लागेल. जर ते बंगाली भूमीला स्पर्श करत असेल तर अशा महिलांना खूप भाग्यवान मानलं जातं. जर तुम्ही अशा स्त्रीशी लग्न केलं तर तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. क्रमांक वीस, ज्या महिलांचे पाय बारीक आणि लांब असतात अशा महिलांना देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. घरात वाद असले तरीही त्यांना कधीही पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. त्यांच्या पतीला आयुष्यामध्ये नेहमीच यश मिळतं. आत्तापर्यंत ह्या ज्या आपण लक्षणं पाहिली ना, ह्या ज्या काही खुणाखाणा पाहिल्या त्यावरून जर आपण प्रत्येक स्त्रीला जर आपल्या मनामध्ये ठेवली तर प्रत्येक स्त्री लक्ष्मीचा अवतार आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीच्या अंगावर या खुणा असतातच ना. पण प्रत्येक स्त्री तशी असते का बरं? पण समर्थांनी सांगितलेलं आहे ना, ज्या महिलांच्या हसण्यामध्ये गोडवा असतो त्यांचे हास्य नैसर्गिक आणि प्रसन्न वाटतं. अशा महिला आहेत ना, सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. त्यांच्या उपस्थितीमुळं घरात शांती आणि समाधान टिकून राहतं. ज्या महिलांचं चालणं अत्यंत लयबद्ध असतं आणि सौम्य असतं त्या महिलांना घरासाठी शुभ मानलं जातं. त्यांच्या चालण्यातून त्यांची संस्कृती, शालीनता आणि सौंदर्य प्रकट होतं. ज्या महिलांचा आवाज कोमळ, मधुर आणि शांत असतो ना, त्या महिलांना देवी सरस्वतीचा वास लाभलेला असतो. त्यांच्या बोलण्यानं समोरच्याचं मन जिंकलं जातं. ज्या महिलांना जनसेवा, समाजसेवा, दया आणि करुणेची भावना असते अशा महिला केवळ आपल्या कुटुंबासाठी नव्हे तर समाजासाठी सुद्धा आशीर्वाद ठरतात. पण लक्षात ठेवा, हे सर्व गुण सामुद्रिक शास्त्र आणि पारंपरिक समजुतीवर आधारित आहेत. म्हणून आधुनिक विज्ञान किंवा मानसशास्त्र यांचा थेट आधार नाही. त्यामुळं कोणत्याही व्यक्तीचं मूल्य आहे ना केवळ शारीरिक वैशिष्ट्यावर ठरवणं हे चुकीचंच आहे ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत जी आपण लक्षणं पाहिली त्यावरून कोणती स्त्री कशी आहे ठरवावं का बरं? अजिबात नाही. जी स्त्री कर्मानं व्यवस्थित आहे जी स्त्री पतीचं व्यवस्थित सा सांभाळ करते, जी स्त्री आपल्या मुलाबाळांना व्यवस्थित सांभाळते, जी स्त्री प्रत्येक समाजासाठी प्रत्येकासाठी करुणता निर्माण करते, ती स्वतःच्या स्वतःचा आधार दुसऱ्यामध्ये शोधत नाही. तिचं सर्वश्रेष्ठ स्त्री आहे ना, पण अशी स्त्री आपली पत्नीसुद्धा असू शकते. आणि आजपर्यंत बघा आपण ज्या पद्धतीनं हे जीवन जगत आलेलो आहोत आणि आजपर्यंत आपल्याला आपल्या पत्नीची साथ लाभलेलीच आहे ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती तुमची पत्नी आहे. म्हणून त्या स्त्रीला आपण आदरानं वागवावं, तिच्याशी व्यवस्थित बोलावं, प्रेमानं बोलावं. कारण या जगामध्ये आहे ना पत्नीशिवाय आपल्या जास्त जवळ कोणी नसतं. ज्यावेळी आपल्या आई वडील बघा हयात नसतात, ज्यावेळी त्यांचा मृत्यू होतो त्यानंतर आपल्या जवळ कोणी उरत असेल ना तर ती उरते आपली पत्नी. आणि या पत्नीशिवाय या जवळ या जगामध्ये आपल्या जवळ दुसरं कोणी नाही. म्हणून पत्नीला सांभाळून घ्या, पत्नीवर प्रेम करा, पत्नीवर विश्वास ठेवा. कारण या कलियुगामध्ये स्त्रियाला संशयाच्या वृत्तीनं पाहिलं जातं. मग जर पतीने पत्नीला जर संशयाच्या रूपानं पाहिलं तर ती लक्ष्मी बनेल का बरं? कधीच बनणार नाही. म्हणून लक्ष्मीचा आदर आपण करायला हवा, प्रत्येक स्त्रीचा आपण आदर करायला हवा. तिच्या प्रत्येक गुणांमध्ये तुमच्या सौंदर्याचं बीज आहे ना, म्हणून तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण करायचं असेल, शांतता निर्माण करायचं असेल, तुम्हाला धनवान व्हायचं असेल तर आपल्या पत्नीला समाधान द्यायला हवं, आपल्या पत्नीला सुख द्यायला हवं. जर ती घरची लक्ष्मी व्यवस्थित राहिली ना, आनंदामध्ये असेल, तर तुमच्या घरामध्ये धन संपत्तीची सुद्धा कमी होणार नाही. म्हणून आजीची स्त्री आहे, ही महिला आहे, ही लक्ष्मीचं रूप आहे. प्रत्येकालाच वाटतं ना की मी धनवान व्हावं, पण घरची लक्ष्मी जर नाराज असेल तर तुमच्याकडे पैशाची लक्ष्मी येईल का बरं? कधीच येणार नाही. म्हणून प्रत्येक महिला लक्ष्मीचा अवतार आहे, प्रत्येक स्त्री लक्ष्मीचा अवतार आहे. तिची व्यवस्थित काळजी घेणं, तिच्यावर विश्वास ठेवून संसार केला ना तर तुमच्या जीवनामध्ये सर्व सुखसुविधा निर्माण होतील. तुम्ही समाधानी व्हाल, तुम्हाला प्रत्येक गोष्ट आहे ना एकदम सुखामध्ये ठेवता येईल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, खरा जीवनातला आनंद आहे ना तो पती पत्नीच्या विश्वासामध्ये असतो, पती पत्नीच्या संसारामध्ये असतो. जर पती पत्नीच्या संसारामध्ये जर एकमेकांवर विश्वास नसेल तर घरची लक्ष्मी आहे ती नाराज झाल्याशिवाय राहील का बरं?
नक्कीच नाराज होईल ना. म्हणूनच दोघांमध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून पती पत्नीनं एकमेकांवर विश्वास ठेवा, भक्ती मार्गामध्ये या, दोन वेळची उपासना करा. तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना, ती आपोआप मिळाली जातील. म्हणूनच जास्त टेन्शन घेऊ नका, चिंतेमध्ये राहू नका, कारण चिंता रोग आहे ना, तो मनुष्य तो मनुष्याला जिवंतपणे जाळत असतो. म्हणून या गोष्टीपासून दूर राहा. दुसऱ्याच्या सांगण्यावरून आपली नाती तोडू नका, कारण पती पत्नीचं नातं जेव्हा टवटवीत असताना फुलासारखं सजलेलं असतं, तेव्हा सर्व काही कुटुंब आहे ना तो आनंदामध्ये असतो. म्हणून दोघांनी विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही. संशयापासून दूर राहा, तुमच्या जीवनाचे तुम्ही शिल्पकार आहात. जय जय रघुवीर समर्थ.